तीन जानेवारी रोजी राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांची एकशे पंच्याण्णववी जयंती आहे. याच निमित्ताने आपण महिलांच्या संदर्भातील एका वेगळ्या परंतु महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. महिला आणि शॉपिंग यांचं एक अतूट नातं आहे असं आपण नेहमीच म्हणतो. शॉपिंग म्हटलं की कपडे आलेच, परंतु त्यासोबत महत्त्वाची असते ती म्हणजे हँडबॅग किंवा पर्स. कधी विचार केलाय का की महिलांना ही पर्स खांद्यावर का वागवावी लागते? का त्यांना पुरुषांप्रमाणे आपले पैसे, फोन किंवा ओळखपत्र सहजपणे खिशात का टाकता येत नाही? तुम्हाला वाटेल की खिसे असणं किंवा नसणं ही काय मोठी गोष्ट आहे, पण ही साधी गोष्ट नाहीये. हा फक्त फॅशनचा विषय नसून यामागे शेकडो वर्षांचा इतिहास, पुरुष प्रधान संस्कृती आणि महिलांच्या अधिकारांचा मोठा संघर्ष लपलेला आहे. आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महिलांच्या कपड्यांना खिसे का नसतात आणि त्यामागे कोणती सामाजिक कारणं आहेत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. जरा पुरुषांच्या कपड्यांकडे लक्ष द्या. त्यांच्या शर्टला खिसा, पॅन्टला तर चार खिसे, जॅकेटला खिसे. जणू काही पुरुष म्हणजे चालतं बोलतं कपाटच. पुरुष आपल्या खिशात प्रामुख्याने तीन गोष्टी ठेवतात. पैसे अर्थात संपत्ती, पेन म्हणजे त्यांचं शिक्षण किंवा विचार, आणि ओळखपत्र अर्थात त्यांची स्वतःची ओळख. परंतु महिलांच्या बाबतीत चित्र वेगळं आहे. साडी असो, ड्रेस असो किंवा पारंपरिक गाऊन, तिथे खिशाला स्थान नसतं. का? कारण ऐतिहासिकदृष्ट्या महिलांना या तीनही गोष्टींपासून दूर ठेवलं गेलं होतं. जेव्हा तुमच्याकडे स्वतःची संपत्ती नसते, जेव्हा तुम्हाला शिक्षणाचा अधिकार नसतो आणि जेव्हा तुमची ओळख ही फक्त कोणाची तरी पत्नी किंवा मुलगी अशी असते, तेव्हा तुम्हाला खिसा कशासाठी हवा? सतराव्या शतकात ही परिस्थिती वेगळी होती. तेव्हा महिलांच्या कपड्यांच्या आत एक स्वतंत्र पिशवी, डिटॅचेबल पॉकेट असायची, जी कमरेला बांधली जात असे. परंतु जसजसा काळ बदलत गेला तसतशी फॅशन देखील बदलली. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात युरोपमध्ये कपड्यांची पद्धत बदलली. महिलांचे कपडे शरीराला चिटकून राहणारे असे बनू लागले. जर त्या कपड्यांच्या आत खिसा ठेवला तर महिलांची फिगर खराब दिसेल असा तर्क काही फॅशन डिझायनर्सने दिला. परिणामी कपड्यांच्या आतली पिशवी गायब झाली. याचाच अर्थ असा की महिलेची उपयोगिता पाहण्यापेक्षा ती सुंदर कशी दिसेल याला अधिक महत्त्व दिलं गेलं. महिलांनी स्वतःच्या वस्तू स्वतःजवळ ठेवण्याऐवजी त्या घरच्या पुरुषाकडे द्याव्यात अशी एक अप्रत्यक्षपणे ही गुलामगिरीच होती. जेव्हा कपड्यांमधून खिसे काढून टाकले गेले तेव्हा महिलांची गरज भागवण्यासाठी रेटिक्युल नावाच्या छोट्या पिशव्या बाजारात आल्या. आज आपण ज्यांना पर्स किंवा हँडबॅग म्हणतो ती खरं तर महिलांच्या कपड्यांना खिसे नसल्यामुळे निर्माण झालेली एक गरज होती. परंतु इथेही एक मार्केटिंगचा डाव होता. कपड्यांना खिसे दिले तर मग पर्स विकल्या कशा जाणार?
आज हँडबॅग इंडस्ट्री ही अब्जावधी डॉलर्सची आहे. लक्झरी ब्रँड्सना हे कधीच परवडणार नाही की महिलांच्या कपड्यांना मोठे किंवा उपयुक्त असे खिसे असावेत, कारण तसं झालं तर त्यांची महागडी बॅग घेणार कोण? आज आधुनिक काळात महिला जीन्स आणि पॅन्ट घालतात, परंतु तुम्हाला हे ठाऊक आहे का की एका संशोधनानुसार महिलांच्या जीन्सचे खिसे हे पुरुषांच्या तुलनेत अठ्ठेचाळीस टक्के लहान असतात आणि चाळीस टक्के कमी खोल असतात. अनेकदा तर महिलांच्या पॅन्टला fake pockets असतात, म्हणजे फक्त खिशाची डिझाईन असते परंतु त्यात काही ठेवता येत नाही. का? कारण आजही फॅशन इंडस्ट्रीला वाटतं की खिसा मोठा असेल तर महिलांचे कर्व्स नीट दिसणार नाहीत. विचार करा, एका माणसाची सोय महत्वाची की त्याने कसं दिसावं हे महत्वाचं. हा लढा केवळ खिशांचा नाहीये, तर तो स्वातंत्र्याचा आहे. एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी रॅशनल ड्रेसिंग रिफॉर्म्स नावाची चळवळ झाली होती. महिलांनी मागणी केली होती की त्यांनाही पुरुषांप्रमाणे आरामदायी आणि खिसे असलेले कपडे मिळावेत. जेव्हा एखादी महिला घराबाहेर पडते तेव्हा तिला आर्थिक स्वावलंबनासाठी पाकिट जवळ ठेवणं गरजेचं असतं. खिशात हात घालून निर्भयपणे चालणारा पुरुष आणि एका हातात जड बॅग सावरत चालणारी महिला या चित्रातच सत्तेचं असमान वाटप दिसतं. स्वतःची ओळख खिशात असणं म्हणजे स्वतःवरचा विश्वास असणं आहे. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखादी पर्स खरेदी कराल किंवा एखाद्या ड्रेसला खिसा नाही म्हणून चिडाल, तेव्हा लक्षात घ्या की हा केवळ डिझाईनचा दोष नाही, ही एक शतकानुशतके चालत आलेली व्यवस्था आहे. आज अनेक वुमन लेड ब्रँड्स महिलांच्या सोयीसाठी मोठे खिसे असलेले कपडे बनवत आहेत. Pockets फॉर वुमन ही आता एक केवळ फॅशन नसून एक हक्क बनत चालली आहे. महिलांच्या कपड्यांना खिसे असणं खरोखरच त्यांच्या सक्षमीकरणाचं लक्षण आहे का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा.